नमस्कार मंडळी, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सुश्रुत, संक्रांतीला काय असतं माहिती आहे?
हम्म.
काय असतं सांग बरं, काय काय करतो आपण संक्रांतीला?
संक्रांतीला आपण पतंग उडवतो.
का? कारण छान वारं सुटलेलं असतं आणि छान आकाशात पतंग उडतात.
हम्म.
अजून
अजून मग आपण सकाळी तिळाची आंघोळ करतो.
तिळाची आंघोळ करतो, बरोबर. संक्रांतीमध्ये आता हळूहळू थंडी इथून पुढे तिळा तिळानी कमी होते किंवा थोडी थोडी कमी होते असं म्हटलं जातं. आणि ह्याच्यामध्ये तिळाचं खूप महत्त्व असतं. त्या तिळामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि म्हणूनच त्या तिळाचा आपल्या आहारात वापर केला जातो. आपल्या ह्या सगळ्या निसर्गामध्येही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणि फुलं यावेळी छान छान फुलतात. असंच एक फूल म्हणजे संक्रांतवेल. ह्या फुलाला संक्रांतवेल का म्हणतात माहिती आहे? कारण हे आत्ता एकदम छान फुलतं. तुम्हाला बघायचं आहे सुंदर फुल? चला तर मग. तर मित्रांनो, हा आहे आपला संक्रांतवेल. ही अशी गडद भगव्या कलरची रंगाची फुलं ही त्याला असं छान फुलतात आणि ही बरोबर संक्रांतीच्या वेळी फुलतात, म्हणून याला संक्रांतवेल सुद्धा म्हणतात. त्याचं शास्त्रीय नाम Pyrostegia venusta आणि याला flaming turmpet असंही म्हणतात. अगदी झाडाला जशी काही ज्वाळांनी लटकले असं हे झाड दिसतं. या फुलांचा जो आकार आहे तो एखाद्या पिपाणीसारखा म्हणजे ट्रम्पेट सारखा आहे आणि याचा जो रंग आहे यामुळे याला फायरिंग ट्रम्पेट असंही म्हटलं जातं. मित्रांनो, सनबर्ड म्हणजे सूर्यपक्षी ह्यातला मध पिण्याकरता खूप मोठ्या संख्येने यावरती गर्दी करतात. तर मित्रांनो, अशी सुंदर सुंदर फुलं बघायला आणि या पारंपरिक सणांचा आस्वाद घ्यायला आमच्या आनंदमळा नक्की भेट द्या. नमस्कार.